केसरी लाईव्ह मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बघूया अर्धापूर येथून महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटनेच्या अर्धापूर तालुका अध्यक्षपदी उद्धवराव सरोदे यांची निवड झाल्याबद्दल अधिवक्ता संघ अर्धापूर यांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला आहे.
या ठिकाणी मिळालेलं आहे. त्यांनी फार गौरव.
आमचं चॅनल आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब, बेल आयकॉनला दाबा आणि कमेंट करायला विसरू नका.
मोदी साहेब सुद्धा माझे वकील, हे फार मोठं योगदान आहे त्यांचं. भरपूर त्यांना सुरुवातीला मला सहकार्य केलेलं आहे. त्यांचे स्वतःचे मॅटर मला दिलेले होते <laughs> आणि त्यांचा पण खूप समाजामध्ये योगदान आहे. शकील साहेब आहेत, वैभव माटे, हे सगळे नवतरुण पत्रकार आपल्या अर्धापूरला लाभले. त्याच्यामुळं पत्रकार हे फार मोठा एक लोकशाहीचा फार मोठा स्तंभ आहे. आता सगळ्यात मोठा स्तंभ पत्रकारच म्हणावं लागतो, कारण पत्रकारामुळंच हा देश.
आमच्या सत्कारमूर्ती उद्धव सरोदे, खतीब साहब आणि आमचे गौरव सर, अशोक माटे साहब, ये मेरे स्टूडेंट, मेरे शागिर्द, तो पत्रकार के जो पत्रकार के इसमें आपको बड़े बड़े पद मिल रहे हैं. इसका मतलब यह है कि आप आपका उर्दू में कमांड है, मराठी में भी कमांड. वस्तुस्थिती काय की भाई आप जे तो निर्भीडपणे त्यांचे दुःख मांडा, म्हणजे त्याचं सोल्युशन काहीतरी. मग ते शासनाचं शासनावर असेल किंवा समाजामध्ये काही जे गुन्हेगार लोक असतील त्यांच्या बाबतीमध्ये ते निर्भीडपणे ते मांडलं पाहिजे की जेणेकरून त्याला कुठेतरी सोल्युशन मिळते आणि त्यांच्या बोलण्यावरून गव्हर्नमेंट देखील नोट नोट घेते. भाई तिथे अर्धापूरमध्ये अशा अशी घटना घडायला लागली, मग शासनाने लक्ष द्या, लक्ष आवर्जून लक्ष द्या. इथं हे नाही, तिथं ते नाही. बऱ्याच वेळेला उद्धवच्या आपल्या जे दलित कॉलनीमध्ये तकलीफ आहे, मी शासनाने त्याची नोंद घेऊन त्याचं ते सोल्युशन काढण्याचा प्रयत्न करतो. हमारे खतीब साहब तो वो पूछो मत. उर्दूवर कमांड असल्यामुळं तुमच्या माहितीच सांगतो, माझी मराठी जरी असली पण मी अशा लोक अशा मित्रांशी, त्या लोकांशी संपर्कात नाही ज्यांची उर्दू भाषा बोलली जाते आणि म्हणून मला उर्दू भाषा एक फार इम्प्रेसिव्ह वाटते की मराठी चांगली भाषा चांगल्याच आहे सगळ्या, ते मीडियम आहे की जेव्हा लो आपल्या भावना इतरांना सांगण्यासाठी जी उर्दू भाषा आहे, तेलुगू भाषा आहे, कन्नडा आहे, मराठी आहे, हे विचाराचं देवाणघेवाण पत्रकारांनी निर्भीडपणे ती बातमी देण्याचा प्रयत्न करावा. वस्तुस्थिती जे एक्झॅक्ट आणि ॲक्युरेट जे आहे ते दिलं गेलं पाहिजे, निर्भीडपणे ते देण्याचा प्रयत्न करावा असं आम्ही सांगितलं. आज म्हणजे बहुत बडे आमचे चाऊस सर आहेत, आमचे सिनियर आहेत, तर असे ऐसी एक ताज्जुब की बात है कि मैं कभी भी एक पत्रकार में होते हुए भी, क्योंकि उनके पिताजी भी मेरे शागिर्द थे और हमारे गौरव भी मेरे शागिर्द थे, लेकिन मैं इतना डेयरिंग से बात करता हूँ जैसी माँ उस गुस्से से बोलती थी, जैसे माँ बोलती है ना कि जन्मल्याबरोबर मेला असता तुम्हाला झालं, लेकिन यहाँ से बोलती है, दिल से नहीं. माँ की मोहब्बत, बाप का मोहब्बत. मुझे बड़ी खुशी है अर्धापुर में मैं ऐसी ऐसी हस्ती है जिसका गर्व, जिसका अभिमान मुझे हो रहा है, आप सबको भी और आप सबको उनको आपल्या सगळ्यातर्फे त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. दीर्घायुष्य लाभो आणि या समाजाच्या प्रती जे काही एक्झॅक्ट अँड ॲक्युरेट निर्भीडपणे मांडायची ती बातमी दिली गेली पाहिजे आणि मग जेणेकरून त्याचं सोल्युशन समाजामध्ये ते शासनाला कळू लागेल. आज पुन्हा मी आपल्या सर्वांतर्फे या सत्कार मूर्तींना सदिच्छा, शुभाशीर्वाद, दीर्घायुष्य लाभो आणि अशीच प्रगती होऊन पाठोपाठ देशात ते कार्य करावं असं मी इच्छा व्यक्त करतो. जय हिंद.
अखबारात जो निकलते हैं, ये जो है इस वक्त जो है बयासी बयासी हज़ार दो सौ सैंतीस बयासी हज़ार दो सौ सैंतीस अखबारात, पेपर, न्यूज़पेपर मुख्तलिफ एक सौ बीस ज़बानों के अंदर निकलते हैं. ये सबसे बड़ी हमारे लिए फ़ख्र की बात है हमारे इंडिया के अंदर. और इस तरीके से जो है चैनल चलते हैं, जो चार सौ पैंतालीस चैनल जो है रजिस्टर्ड है हिंदुस्तान के अंदर, जिसमें चार सौ तीस न्यूज़ चैनल है और चार सौ पंद्रह जो इंटरनेट चैनल चलते हैं. इस तरीके से हमारे देश हिंदुस्तान के अंदर जो उर्दू अखबारात जो निकलते हैं, नौ सौ तैंतीस नौ सौ तैंतीस उर्दू अखबारात निकलते हैं. इंग्लिश के चौदह सौ चौदह सौ छः रोज़ाना अखबार निकलते हैं इंग्लिश के. हिंदी के अखबार सात हज़ार नौ सौ दस निकलते हैं, गुजराती सात सौ इकसठ निकलते हैं, तेलुगु ज़बान के छः सौ तीस निकलते हैं, मराठी अखबारात पाँच सौ इक्कीस निकलते हैं, बंगाली अखबारात सात सौ बहत्तर निकलते हैं, कन्नड़ ज़बान के चार सौ पैंसठ निकलते हैं. इसी तरह तमिल ज़बान के जो है दो सौ चौहत्तर निकलते हैं और मलयाली ज़बान के एक सौ बयानवे अखबारात निकलते हैं. ये देश में सबसे बड़ा जो है सोशल मीडिया भी है, प्रिंट मीडिया भी है. ये किसी वर्ल्ड के अंदर इतनी बात आपको नहीं मिलेंगी जो यहाँ पर मिलती है. अब अखबार का जो नुमाइंदा हो, जिसको नुमाइंदा कहते हैं, और अखबार जिनका निकलता है उसको मुदीर आला कहते हैं, और उर्दू में हमारे जैसे नुमाइंदों को सहाफ़ी कहते हैं.
और ये सहाफ़ी का मतलब ये है कि ये जो हिंदुस्तान के दस्तूर का दरमियाने पिलर है, दरमियाने सुतून है, इसका
शासनाच्या विरोधात चांगली मांडली पाहिजे आणि ही भूमिका तुम्ही माणसाला म्हणा अशोकनगरचं प्रेशर आला म्हणून असे वाढू नका, कारण की खरोखर तिथं गरज आहे रोडची, दुरावस्थेची. ही मांडणी मांडा, मी अपेक्षा करतो. थोडक्यात बोलून मला संदेश देतो. तुम्हाला पुनश्च माझ्या लोणे परिवाराकडून शुभेच्छा.
Advocate D D Dase, advocate R G Jogdand, advocate D S Magare, advocate Gajananji Patre, advocate Gaurav Sarode, advocate Deepak Lone, advocate Abhijit Pande, advocate Mangesh Sarode, advocate Nitesh Lone, advocate Patekar या सर्वांचं आम्ही महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. ॲडव्होकेट शेख शेख आमेर, सॉरी हां, गौरव सरोदे.
ट्रेन में सफर करे तो क्या था बच्चा भेजा.
माझ्या माहितीप्रमाणे माणूस त्याशिवाय राहणार नाही. भारताच्या संविधानाचे जे चार आधारस्तंभ आहेत, तुमच्या सर्वांच्या आशीर्वाद याचा मला मोठा अभिमान आहे. म्हणजे मी एक पत्रकार, तुमच्या कायद्यात आमचा मुलगा ॲडव्होकेट सरोदे, देशाच्या सीमेवर माझा वैभव सरोदे आर्मीमध्ये आणि महाराष्ट्र राज्य पोलीसमध्ये माझी मुलगी, असे चारही स्तंभ तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने माझ्या घरी आहेत. माझ्यासोबत या पत्रकार संघात सर्वात अर्धापुरात अनुभव असलेले आमचे उपाध्यक्ष आदरणीय वल्ली मोहम्मद खतीबजी, सगळ्या धर्माचा अभ्यास आहे. यांच्या मी घरी गेलो, पुस्तकं मी मागू शकलो नाही, सगळ्या धर्माचा अभ्यास आहे, ते उपाध्यक्ष आहेत. आमचे वैभवजी माटे युवा पत्रकार सचिव आहेत आमच्या महाराष्ट्र पत्रकार संघाचे. आमचे शकीलभाई देळुपकर चार पेपरचे पत्रकार असून ते आमच्या पत्रकार संघाचे जिल्हा संघटक आहेत. आणि आमचे बरेच अजून अर्धा लोक आहेत असे सर की जे सगळे चांगले आहेत.
धन्यवाद.
आमची टीम चांगली आहे आणि आम्ही कोणत्याही ठिकाणी अत्याचार किंवा काही असा प्रकार झाला त्याला उघड करण्याचं बिलकुल शंभर टक्के काम करू, कोणाच्याही भिवाला कोण्या बळी पडणार नाही. आत्ताचं उदाहरण घ्या, तुमच्या न्यायालयाची बातमी माझ्याकडे आहे, दलित वाणीला फोटो इतकं टोंगळ्या इतकं आहे. अतिवृष्टीत अर्धापूरमध्ये या महामार्गात पाणी झालं ते बातमी आहे, ज्या ज्या गल्लीत शहरात झालं त्याची बातमी आहे. शासकीय वसतिगृहामध्ये मुलांच्या खिचडीत आळ्या निघाल्या ते बातमी आहेत. म्हणजे बातमी पत्रकार हा आरसा आहे, जे घडतंय ते दाखविण्याचं शंभर टक्के आम्ही काम करतो आणि भिण्याचा आम्हाला प्रश्न नाही. आमच्याजवळ सगळं आहे, त्याच्यात भिण्याचा विषयच नाही त्याच्यामध्ये. आणि सर्वात जास्त ही बाबासाहेबाची लेखणी आहे, तिच्या चांगल्या कामासाठी विद्यार्थी कुठं पास झाले सर, त्यांची बातमी कुठं नाही आली, ज्याचा नाही कुणी त्याची दलितवाणी, हे माझं ब्रीद वाक्य आहे. मग तो दहावीला विद्यार्थी पास असो, बारावी असो, बी ए असो, तुमच्या न्यायालयाच्या माझ्या माहितीप्रमाणे सर्व बातम्या मी घेतलेल्या आहेत. एवढं आहे की मागं पुढे लागले असतील. आता आमचे संपादक दुसरे असतात, मग तेवढा अधिकार नाही. तिथं प्रेस जर आली, आता समजा इथं अपघात झाला, तिला आधी ते हे करतात, आपली बातमी उद्या घेतात, परवा घेतात. असं खूप वेळ झालेला आहे, बोलायचं खूप आहे, नंतर कधी बोलू. तरी तालुका अर्धापूरच्या वतीनं मी
मी आभार मानतो. तसंच पत्रकार भाऊ धमाटे, आमचे शकील भाई यांनी या कार्यक्रमास हजर राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली, याबद्दल मी आभार व्यक्त करतो आणि सर्वांच्या वतीनं हा कार्यक्रम इथे संपला.
शकील.
असं जय हिंद.